आज दिनांक तेवीस एप्रिल रोजी श्रीनाथ शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचालित श्रीनाथ विद्यालय सोनके, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या विद्यालयातील विज्ञान विषयाचे शिक्षक श्री जब्बार शिकलगार सर यांचे शिवापूर्ती सन्मान सोहळा विद्यालयाच्या प्रांगणात थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष श्री आर बी जाधव साहेब, संस्था सचिव श्री अंकुश अण्णा इंगोले साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष श्री प्रमोद बाबर सर, माजी मुख्याध्यापक श्री मुलाणी सर, केंद्र प्रमुख श्री अनिल बनगर साहेब, माजी केंद्र प्रमुख श्री खुडे साहेब, आरपीआय तालुका पंढरपूर अध्यक्ष नितीन गायकवाड, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री महेश इंगोले सर, श्री संजय हेगडे गुरुजी, श्री चंदन शिवे गुरुजी, श्री भारत कोडेकर आदी ग्रामस्थ तसेच सर्व शिक्षक स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.